मित्रांनो, इंट्राडेसाठी कधी तुम्हाला एफएनओचे स्टॉक हवे असतील तर आज मी तुमच्याकडे एक सुपर असा स्कॅनर आणलेला आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता intraday 9:30 by F&O stock scanner, MM म्हणजे काय, Marathi Money. तर आपण एक स्कॅनर आणलेला आहे मित्रांनो, जे की तुम्ही इथे पाहू शकतात. या स्कॅनरमध्ये आपण भरपूर अशा कंडिशन लावलेल्या आहेत, एका दिवसाच्या, 2 दिवसाच्या, 3 दिवसाच्या, म्हणजे ओव्हरऑल स्टॉक आपल्याला बुलिश हवा आणि त्या बुलिशमध्ये त्याने 15 मिनिटाचं जेव्हा तो ब्रेकआउट करेल त्या तिथून तुम्हाला एक छान असा स्टॉक आणि एक छान असा ट्रेंड तुम्ही इंट्राडेसाठी स्कॅन करू शकता. आता पहा, इंट्राडेसाठी भरपूर असे आपल्याकडे स्ट्रॅटर्जीज असतात मित्रांनो, पण प्रॉब्लेम काय होतो, कोणत्या स्टॉकमध्ये कधी मोमेंटम येणार हे आपण कसं काय समजू शकतो? तर आपल्याकडे स्कॅनर असलं तर आपला टाईम वाचू शकतो आणि योग्य टायमाला आपण एंट्री करू शकतो. मी नेहमी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, आपल्याला माहिती कोणता स्टॉक वर जाईल खाली जाईल सर्व माहिती, पण आपली एंट्री त्या ठिकाणी परफेक्ट असली तर रिस्क टू रिवॉर्ड या ठिकाणी आपल्याला चांगला मिळतो. मग चांगला मिळण्यासाठी हे स्कॅनर मी आज तुमच्या समोर आणलेलं आहे मित्रांनो. आणि कधी तुम्ही याला 9:30 झाल्यानंतर स्कॅन करायला लागले, म्हणजे 9:35 पासून तुम्ही याला स्कॅन करायला लागले तर तुम्हाला यामध्ये स्टॉक दिसायला लागतील. यामध्ये आपण एंट्री, आपला स्टॉप लॉस आणि आपलं टार्गेट काय असू शकतो ते चार्टवर जाऊन आपण पाहणारच आहे. ह्या स्कॅनरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देईल, पण असं नाही की तुम्ही इथूनच व्हिडिओ सोडून लगेच स्कॅन करून पाहणार आहे. लॉजिक समजून घ्या, कारण हे फक्त आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय करून देणार आहे, पण आपल्याला कुठे एंट्री करायची किंवा कुठे एंट्री अवॉइड करायची ह्या पण गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर इथे भरपूर असे आपण कंडिशन मेन्शन केलेल्या आहेत मित्रांनो. आणि स्कॅनर कसं बनवायचं हे जाणून घ्यायचं असेल तर याच्या रिगार्डिंग सुद्धा आपल्याकडे एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे, तर ती जाऊन तुम्ही पाहू शकता. इंट्राडेसाठी याला यूज करायचं 9:35 मित्रांनो. आता आपण याला रन स्कॅन करू. रन स्कॅन केल्यानंतर मित्रांनो मला इथे 2 स्टॉक दिसत आहे आणि त्या 2 स्टॉक मधला पहिला स्टॉक आहे लॉरन्स लॅब आणि दुसरा HCL technology. तर आपण याला चार्टवर जाऊन पाहून घेऊ की यामध्ये आपण कशा प्रकारे पोझिशन बनवू शकतो आणि याने इंट्राडेमध्ये किती रिवॉर्ड आपल्याला दिलेलं आहे. तर मित्रांनो इथे लॉरन्स लॅबचा आपण चार्ट लावलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पहिली कॅन्डल इथे कधी खाली तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक्झॅक्टली पाहायला मिळणार आहे मित्रांनो की ती kind of doji type candle बनली. आपल्याला त्याचा हाय आणि लो मार्क करायचा पहिल्या कॅन्डलचा. पण आता लगेच मार्क केल्यानंतर आपण याच्यामध्ये एंट्री करणार आहे का नाही, आपल्याला थोडीशी प्राइस ॲक्शन पाहिजे. प्राइस ॲक्शन आपल्याला काय सांगते मित्रांनो की इथून कुठून तरी आपल्याला स्टॉक हा एक अप साईडला एक ट्रेंड लाईनला फॉलो करताना दिसतोय, म्हणजे कुठे ना कुठे हा प्रिव्हियस काही दिवसांपासून बुलिश आहे आणि त्या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेतो. एक्झॅक्टली मार्केट इथे ओपन झालं आणि ब्रेक केलं. हे एक पहिलं कन्फर्मेशन झालं की स्टॉक अप ट्रेंडला दिसतोय. दुसरं कन्फर्मेशन आपल्याला काय पाहायचं की जो प्रिव्हियस रेजिस्टन्स हा जो की मी इथे ड्रॉ केला, इथे आपल्याला दिसतो ब्रेक केलं, सस्टेन नाही केला, खाली आला, परत इथे रेजिस्टन्स घेतलं, आता त्याच्यावरती त्याने क्लोजिंग दिली. तर आपल्याला दोन कन्फर्मेशन मिळत आहे मित्रांनो इथे की स्टॉक ओव्हरऑल बुलिश आहे आणि अशा बुलिश स्टॉकमध्ये जेव्हाही आपल्याला ब्रेकआउट होताना दिसतं तर आपण इथे एंट्री बनवू शकतो.
आणि एंट्री बनवल्यानंतर आपण कधी पाहिलं 15 मिनिटाची रेंज ब्रेकआउट झाल्यानंतर आपली कधी एंट्री इथे केली तर आपल्याला त्या स्टॉकने एका दिवसामध्ये किती रिटर्न दिलं आहे, जवळपास 4.5%चं त्याने आपल्याला वन डेमध्ये रिटर्न दिलेलं आहे. त्यामुळे काही कंडिशन स्टॉक स्कॅन झाल्यानंतर आपल्याला स्वतः काही कंडिशन तिथे अप्लाय करून पाहायची आहे. तिथे प्राईस ॲक्शनला थोडंसं ओव्हरलुक करून घ्यायचं की ओव्हरऑल प्राईस ॲक्शन बुलिश आहे की नाही, आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये एंट्री बनवायची आहे. आता आपला स्टॉप लॉस कुठे राहणार आहे? सिम्पल आहे मित्रांनो, पहिल्या 15 मिनिटाच्या खाली आपला इथे स्टॉप लॉस राहणार आहे. सिम्पल आहे. पुढचा स्टॉक पाहूयात. तर मित्रांनो, पुढचा स्टॉक आहे HCLचा. आता इथे पण सिमिलर कॅन्डल 15 मिनिटाची पहिली कॅन्डल तशीच बनली आहे. मी हिला परत मार्क करून घेतो की जेणेकरून आपल्याला एक रेंज इथे पाहायला मिळते. आता रेंज पाहायला मिळाल्यानंतर मला काय पाहायचं आहे की प्रिव्हियस ट्रेंड काय होता. तर इथे मला एक लो दिसतो, इथे दिसतो, इथे दिसतोय, म्हणजे हे ट्रिपल बॉटम आहे. एक्झॅक्टली त्या प्राईस पॉईंटला प्राईज येऊन तिथे सपोर्ट घेत आहे आणि त्यानंतर तिने कुठेतरी वरच्या साईडला जाताना आपल्याला दिसते, म्हणजे कुठे ना कुठे हा बॉटम इथे बनलेला दिसतोय शॉर्ट टर्ममध्ये. मग आपली इथे एंट्री होऊ शकते. पहिलं टार्गेट आपलं हे राहू शकतं मित्रांनो, कारण इथून रिव्हर्सल आलेलं आहे. तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता, याला कधी एक्सटेंड केलं तर ब्रेक केलं, तिथे रिटेस्ट करून परत वरच्या साईडला गेला. म्हणजे थोडंसं आपल्याला प्राईस ॲक्शननुसार आपले टार्गेट काढता येणार आहे. पुढचं टार्गेट कुठे पाहायला मिळू शकतं की या ठिकाणी, की इथून प्राईस खाली आली होती आणि एक्झॅक्टली त्याच्या आजूबाजूला येऊन प्राईस थांबलेली आहे. आता कधी मी इथे परत 15 मिनिटाचा ब्रेकआउट झाल्यानंतर पॉईंट कॅल्क्युलेट केले मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता किती पॉईंट आपल्याला मिळताना दिसता. इथे पण जवळपास 2.75% आपल्याला पाहायला मिळता आहे. दोन स्टॉक आले आणि दोन्ही स्टॉकमध्ये आपल्याला ब्युटिफुल अशी रॅली इथे पाहायला मिळालेली आहे मित्रांनो. काही बेसिक गोष्टींना आपल्याला कन्सिडर करायचं आहे स्टॉक आयडेंटिफाय झाल्यानंतर. 9 वाजून 35 मिनिटांनी आपल्याला याला स्कॅन करायचं आहे आणि तिथे थोडंसं प्राईस ॲक्शन पाहून आपल्याला तिथे एंट्री बनवायची. स्टॉप लॉस आपला फिक्स ठेवायचा आहे की जो असेल पहिला 15 मिनिटाच्या कॅन्डलच्या लोच्या ठिकाणी, हे लक्षात ठेवायचं आहे. स्टॉप लॉसला मूव्ह करायचं नाही, हिट होतोय तर होऊ द्या मित्रांनो, काहीच हरकत नाही. आणि अशाच प्रकारचे अजून काही स्कॅनर हवे असतील तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ कधी आवडत असेल मित्रांनो तर लाईक शेअर नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.